नमस्कार, आपले Sweet Home Fun channel मध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुगाच्या डाळीचा भात बघणार आहोत. भात बनवण्यासाठी तांदूळ व डाळ या वाटीने मोजून घेतली आहे. इथे मी तांदूळ दोन वाट्या व मुगाची डाळ अर्धा वाटी घेतली आहे. तांदूळ व डाळ दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले. मुगाचा भात बनवताना आपण फोडणीसाठी इथे साजूक तूप घेतले आहे व जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरची, चवीपुरता मीठ, लसूण, आमसूल इत्यादी घेतले आहे. इथे आपण साजूक तुपाऐवजी तेलाचा वापर सुद्धा करू शकतो. इथे मी प्रथम थोडेसे तूप गरम झाल्यावर त्यात मोहरी, जिरे, हिंग, लसूण, कढीपत्ता, मिरची इत्यादी टाकले व थोडे हलवले. त्यानंतर यामध्ये धुतलेला तांदूळ व मुगाची डाळ घातले व आपण मीठ आणि हळद टाकायला विसरलो होतो, ते सुद्धा टाकले. व छान चव येण्यासाठी आपण त्यात थोडेसे आमसूल टाकले. आता हे तांदूळ व डाळ या फोडणीमध्ये छानसे दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यावे. व त्यानंतर आपण घेतलेल्या तांदळाच्या जवळजवळ पाच पट पाणी यात टाकून चांगले पंधरा मिनिटं आपण हे चांगले शिजून घेतले. भात शिजत असताना अधूनमधून हलवावा. तसेच पाण्याचा अंश कमी वाटल्यास अर्धा वाटी पाणी टाकावे. नंतर दोन मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यावे. एक दोन मिनिटं ठेवल्यानंतर आपला भात छानसा तयार झाला. तोंडाला चव नसल्यास असा भात आपण नक्की करून बघा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.